नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत मुंगाच्या डाळीचे आणि हिरव्या वाटाण्याचे धिरडे. हे धिरडे खायला खूप छान लागतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त मऊसूद असे आपले हे धिरडे तयार झालेले आहेत. आता हिरव्या वाटाण्याच्या शेंगा आहेत तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चवीला अप्रतिम लागतात हे धिरडे आणि गरमागरम असेच खाल्ले तरीसुद्धा हे धिरडे खायला खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता एका वाटीने मी मोजून मुंगाची डाळ घेतलेली आहे. घरातील कुठल्याही भांड्याने तुम्ही ही डाळ मोजून घेऊ शकता. मी एका वाटीने ही डाळ मोजून घेतलेली आहे. एक वाटी मुंगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर 1 ते 1.5 तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा तास तुम्ही गरम पाण्यामध्ये ही मुंगाची डाळ भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल. आता ही डाळ मी 1 ते 1.5 तास भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं ताज्या वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता हे शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. याचे मस्त असे वाटाणे काढून घ्यायचे आहेत. आता ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने एक वाटी मोजून वाटाणे घेतलेले आहे, ताजे वाटाणे. त्यानंतर आता आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी हिरवी मिरची, 1 चम्मच जिरं, 1 चम्मच हळद, लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हिरवी मिरची इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी 7-8 हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची अगोदर भाजून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मसाले घातले आणि अगदी थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला एका भांड्यामध्ये काढायचं आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगोदर डाळ वाटून घेते, म्हणजे डाळ बारीक करून घेते. आता पाणी न घालताच, म्हणजे हे डाळीलाच थोडंफार पाणी असतं त्यामुळे पाणी न घालताच हे मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि ही डाळ मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर आता राहिलेली डाळसुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता ही डाळसुद्धा मी मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ही सुद्धा यामध्येच घालायची, म्हणजे अगोदर जी आपण डाळ वाटून घेतलेली त्यामध्येच घालायची. आणि त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवे वाटाणे घालायचे आणि अगदी थोडंसं पाणी घालून याचंसुद्धा मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त वाटण तयार झालेलं आहे. आता हे हिरव्या वाटाण्याचं वाटणसुद्धा आपल्याला या डाळीच्या वाटणामध्ये घालायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे, कारण आता याचे आपल्याला धिरडे बनवून घ्यायचे आहे, त्यामुळे हे थोडं पातळ बनवायचं आहे. आता अगोदर हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव होईपर्यंत. त्यानंतर आता हे थोडंसं घट्ट आहे त्यामुळे यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता परत हे एकदा पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इतपत पातळ आपल्याला हे हवं आहे, कारण आपल्याला याचे धिरडे बनवायचे आहेत. आता तव्याला तेल लावून घ्यायचं आणि यावरती आपल्याला हे धिरडे बनवून घ्यायचे आहे. आता थोडे मोठ्या किंवा लहान साईजचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे धिरडे बनवू शकता. मी इथं 2 चम्मच सारण घातलं आणि त्याचं मस्त असं धिरडं बनवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता एका साईडने व्यवस्थित हे भाजून घ्यायचं, त्यानंतर पलटी करून दोन्ही साईडने आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता हे धिरडे बनवताना यावरती तेल लावण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण हे तसेच मस्त असे मौसूद होतात, तुम्ही पाहू शकता. एक वेळेस मी या तव्याला तेल लावून घेते, नंतर तेल लावण्याची अजिबात गरज पडत नाही. आता परत एकदा मी हे एक बनवून दाखवते. अगदी सहज हे निघतात आणि खूप मस्त असे हे धिरडे तयार होतात, तुम्ही पाहू शकता. आता दोन्ही साईडने हे व्यवस्थित असं मी हे भाजून घेतलेलं आहे. आणि आता अशाच पद्धतीने मी सर्व धिरडे हे बनवून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त असे आपले हिरव्या वाटाण्याचे आणि मुंगाच्या डाळीचे धिरडे तयार झालेले आहेत.
हे धिरडे खायला खूप छान लागतात आणि लहान मुलांना सुद्धा खूप आवडतात हे धिरडे. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा ह्या मुंगाच्या डाळीचे आणि हिरव्या वाटाण्याचे धिरडे नक्की बनवून बघा. आणि मंडळी, तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, लाईक केल्यानंतर हाईप करा. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.